माळशिरसमधील उत्तम जानकर यांनी जो रडीचा डाव चालू केलेला आहे तो प्रथम थांबवला पाहिजे. कारण उत्तम जानकर हे धनगर समाजाचे आहेत आणि ते SCच्या माळशिरसच्या SCच्या आरक्षणाच्या जागेवरती अतिक्रमण करून खोटा दाखला काढून उभा राहिलेले आहेत. त्यामुळं माळशिरसमधील SC समाजाने यांना यांची लायकी दाखवून दिलेली आहे की तुम्हाला किती मतदान पडणार आहे. त्यामुळं उत्तम जानकर निवडून येऊन देखील त्या ठिकाणी पडल्यासारखे आहेत, त्यामुळे त्यांची बेदरल्यासारखी अवस्था झालेली आहे. त्यामुळं उत्तम जानकर जर या SCच्या जागी उभा राहत असेल तर नक्कीच SC समाजाने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर यांना वाटत असेल की स्वतःला मतं कमी पडलेले आहेत तर उत्तम जानकर यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी त्यांच्या स्वतःचा आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि मग पुन्हा त्यांनी निवडणुकीला उभं राहावं. मग अजून देखील या ठिकाणचा सर्व SC समाज यांना दाखवून देईल, यांची जागा पुन्हा एकदा परत त्यांना दाखवून देईल. त्यामुळं यांनी जो रडीचा डाव आखलेला आहे आणि रडीचा डाव आखून संपूर्ण Maharashtra ला आणि माळशिरस तालुक्याला फसवण्याचा जो प्रयत्न करत आहेत हे प्रथम थांबवला गेला पाहिजे. आणि हे जर EVM बद्दल बोलत असतील तर EVM बद्दल वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण Maharashtra मध्ये 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत स्वाक्षरीचं एक आंदोलन चालू केलेलं आहे. उत्तम जानकर यांनी त्यांचा आमदारकीचा राजीनामा देऊन या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. हे उत्तम जानकर NT समाजाचे आहेत. यांनी शरद पवारच्या सभेमध्ये, राष्ट्रवादीच्या शरद पवारच्या सभेमध्ये स्वतः सांगितलं होतं की मी NT समाजाच्या आरक्षणामुळे इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मग या ठिकाणचे राष्ट्रवादीचे शरद पवार हे देखील किती जातीवादी आहेत याच्यातून समजून येतं की त्यांनी SCच्या आरक्षणाच्या जागी उत्तम जानकर यांना धनगर समाजाच्या उमेदवाराला उभा केलं. त्यामुळं Maharashtra तील आणि माळशिरस तालुक्यातील जनतेने देखील एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की जे उत्तम जानकरने रडीचा डाव आखलेला आहे हे फसवून यांनी प्रथम थांबवलं गेलं पाहिजे आणि यांच्या कुठल्याही भूलथापाला बळी न पडलं पाहिजे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.